आज ठरवलं होतं की बाहेर जायचं आहे आणि हो, मला आज गॅस मात्र बिलकुल पण लावायचा नाही आहे, पण मुलांसाठी काहीतरी हेल्दी आणि छान असं घेऊन जायचं आहे. गृहिणी म्हटलं तर कधीतरी वाटतं ना की आज मात्र गॅसवरती काहीच काम करायचं नाही आहे. सो त्यासाठी म्हटलं चला, सगळ्या फ्रीजमधल्या भाज्या घेतल्यात, व्यवस्थित चॉप केल्यात. मुलांना आवडतं ते मेयोनीज, चीज आणि सॉस देखील ॲड केलेला आहे. थोडंसं तिखट होण्यासाठी रेड चिली सॉस आणि चिली फ्लेक्स देखील ॲड केले. आणि मग काय, हे हेल्दी सँडविच मी बनवते लायब्रा अप्लायन्सेसच्या थ्री इन वन सँडविच मेकरमध्ये. याच्या प्लेट्स एकदम इझिली रिमुवेबल आहेत. यासोबत तुम्हाला तीन प्लेट्स मिळतात. वाफल मेकरची देखील प्लेट आहे. तर चला, हे हेल्दी सँडविच आणि आपल्याला खूप इझिली पॅक करता येईल अशा पद्धतीने देखील आपण याच्यामध्ये व्यवस्थित ग्रिल करू शकतो. काही नाही, बटर लावून थोडंसं ग्रीस केलेलं आहे आणि एक तीन ते चार मिनटं हे छान असं सँडविच मी ग्रिल करून घेतलेलं आहे. सेम मी इथे दुसरं सँडविच देखील टोस्ट करून घेतलेलं आहे. लिंकसाठी नक्की कमेंट करा.